नवा माठ आणण्याआधी जुना माठ आहे त्याच माठामध्ये एकदम थंड पाणी आणि मातीचा वास न येता कसा स्वच्छ केला ते आजच्या पहिल्या टिप्समध्ये बघू. आता सगळ्यात आधी हा जुना माठ घेतलेला आहे, त्याला या ज्या शेंड्या आहेत त्याने साबणीच्या घासणीने न घासता या पद्धतीने शेंड्या घेतल्या, त्याला साबण न लावता सगळीकडून माठ चोळून घेतला. म्हणजे जी आता माठ हा जुनाच आहे पण ठेवून दिल्यामुळे त्याचा मातीचा वास येतो पाण्याचा, म्हणून ते जी माती आहे ती या घासणीला, शेंड्यांच्या घासणीला सगळी लागल्या जाते आणि जो मातीचं येत नाही आणि माठ एकदम स्वच्छ असा निघाला जातो. आणि एवढं असं ह्या माठाचं लाल पाणी निघालेलं आहे. आता हे पाणी टाकून द्यायचं आणि एक दोन वेळेस चांगल्या पद्धतीने माठ धुवायचा. आता एक दोन वेळेस धुतल्यानंतर त्याच घासणीने चोळून घेतल्यानंतर या पद्धतीने पाणी एकदम स्वच्छ निघायला लागलेलं आहे. आता पाणी थंड होण्यासाठी यामध्ये जवळजवळ एक मूठ जाड मीठ टाकलेलं आहे आणि त्यामध्ये पाणी सोडून या माठामध्ये पाणी सोडून 2 ते 3 तास हे जे मिठाचं पाणी आहे ते माठातच ठेवलेलं आहे. 2 ते 3 तासानंतर हे मीठ आहे जे ते पगळलेलं आहे. त्यानंतर ते पाणी काढून पुन्हा एकदा दोनदा धुवून स्वच्छ पिण्याच्या पाण्याने माठ भरून ठेवला. पाणी एकदम थंड होतं. आता नवीन झाडू असला की त्याचा भुस्सा निघतो, झाडण्यापेक्षा झाडलं तरी झाडल्यावानी वाटत नाही, त्याचा भुस्सा सगळीकडं पांगला जातो. आता हा झाडू आहे तो फोडण्याआधी म्हणजे या पॅकिंगमध्ये मधून काढण्याआधी त्याचा भुस्सा काढून घ्यायचा आहे. आता या पद्धतीने अल्लाद असा हाताने थोडासा चोळूनच घ्यायचा पॅकिंगमध्येच. आता ही जी पॅकिंग आहे त्यामध्ये हा भुस्सा गळाला जातो. अजून एक भुस्सा काढण्याची एकदम सोपी पद्धत आहे, झाडू न मोडता. आता या पद्धतीने या पॅकिंगमधून झाडू काढून घेतला, या पद्धतीने अलगद हाताने झटकून घेतला. अजून थोडासा भुस्सा आहे. आता या पद्धतीने कंगवा घेतलेला आहे आणि या अशा पद्धतीने झाडून सगळीकडून केस ज्या पद्धतीने अलगद हाताने विंचरतो त्या पद्धतीने हा झाडू या पद्धतीने केला.
अजिबातही झाडू न मोडता, झाडूच्या काड्या न निघता, झाडूची एकही काडी न निघता झाडूतील सगळा भुस्सा या पद्धतीने दोनच स्टेपमध्ये सगळा भुस्सा निघून जातो. एकदम अलगद हाताने या झाडूतील भुस्सा काढलेला आहे आणि पुन्हा थोडासा असा झटकून घ्यायचा, एवढा असा हा झाडूतील भुस्सा निघालेला आहे. आणि झाडूची एकही काडी न तुटता फक्त भुस्साच निघालेला आहे. आता उन्हाळ्यामध्ये बहुतेक सगळीकडे दही बनवलं जातं. आता काही वेळेस आंबट दही किंवा ताक खूप आंबट असतं आणि या पद्धतीने ठेवलं की त्याचं पाणी पाणी काढून घेतलं की दही किंवा ताक हे अजिबातही आंबट लागल्या जात नाही. थोडंसं या पद्धतीने पाणी काढून घेतलं आणि हे पाणी कढीपत्त्याच्या झाडाला टाकलं की कढीपत्ताही छान येतो आणि दही किंवा ताक घट्टही होतं आणि आंबटपणा कमी होतो. आता संत्रीच्या साल आहे त्याची खूप असं महत्त्वाची, सगळ्यात महत्त्वाची टिप्स, त्यामध्ये 1 कप दूध टाकलं आणि पातेलं ठेवलं. आता ही साल आणि दूध सगळं या पातेल्यात ठेवून थोडंसं फक्त 2 ते 3 मिनटं लो हीटमध्ये शिजून घेतलं. या पद्धतीने शिजल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये स्वच्छ भांडं धुवून थोडंसं दूध टाकून पुन्हा याची या पद्धतीने एकदम स्मूथ अशी पेस्ट काढून घेतली. आता ही सगळी पेस्ट एका प्लेटीमध्ये काढून घेतली. त्यामध्ये आता यामध्ये फक्त आपल्याला दोनच साहित्य घालायचं आहे, ती म्हणजे 1 चिमूट हळद आणि 1 चमचा पोह्याचा चमचा बेसन पीठ हे घालून व्यवस्थित असं मिक्स केलं. आता उन्हाळ्यामध्ये हाताचा किंवा पायाचे काही भाग काळा होतो, आता या पद्धतीने हाताला या पद्धतीने संत्रीचे जे शिजून घेतलेले साल, बेसन पीठ आणि हळद, दूध याची या पद्धतीने हाताला जिथं जिथं हाताला काळा आहे तिथं मालिश केली आणि 5 ते 10 मिनटं ठेवून धुतलं तर लगेच जिथं हे आपण ही पेस्ट लावलेली आहे आणि जिथं नाही लावली यामध्ये खूपच असा बदल दिसतो एकदम.